Bhajpa मराठी माणसाला हिंदू समजत नाही का? उद्धव ठाकरेंचा सवाल. मुंबईचा महापौर मराठीच होणार, भाजपने हिंदू मराठी करत बसू नये, राज ठाकरेंची टीका. मतचोरी पकडली म्हणून उमेदवार पळवापळवी सुरू, उद्धव ठाकरेंची टीका. ज्या ठिकाणी बिनविरोध निवडणूक तिथे पुन्हा निवडणूक प्रक्रिया व्हावी, ठाकरेंची मागणी. विधानसभेबाहेर कुणाचंही संरक्षण काढण्याचा अधिकार अध्यक्षांना नाही. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना निलंबित करावं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, उद्धव ठाकरेंची मागणी. महायुती गाजवणार शिवाजी पार्कचं मैदान. महायुतीकडून शिवाजी पार्क मैदानात जाहीर सभा. फडणवीस शिंदे शिवाजी पार्कवरून मुंबईकरांना घालणार सात बारा जानेवारी रोजी जाहीर सभा. मनसे विद्यार्थी सेनेचे नेते बाळासाहेब सरवदे यांच्या कुटुंबाची अमित ठाकरेंनी घेतली भेट. सरवदे कुटुंबाची भेट घेताना अमित ठाकरेंना अश्रू अनावर. उमेदवारी अर्ज माघारी घेण्यावरून झालेल्या वादातून बाळासाहेब सरवदे यांची हत्या. भिवंडीत काँग्रेस भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. काँग्रेस रॅली भाजप कार्यकर्त्यां भाजपच्या कार्यालयासमोर आल्यानंतर वाद. दगडफेक आणि काठ्यांचा मारा, दोन कार्यकर्ते जखमी. वॉर्ड क्रमांक वीस मध्ये तणावाची परिस्थिती. पुण्याच्या हडपसरमध्ये उमेदवाराच्या त्रासाला कंटाळून छप्पन्न वर्षीय व्यक्तीची आत्महत्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारावर आरोप करत घेतला गळफास. नांदेडच्या नागिनघाट भागामध्ये किरकोळ वादातून गोळीबार. पार्किंगच्या कारणावरून स्थानिक रहिवासी आणि पर्यटकांमध्ये वाद. वादाचं रूपांतर हाणामारीत. हाणामारीत दोन जण जखमी. स्पोर्ट्स बाईकच्या व्यवहारातून बारावीच्या मुलाचं अपहरण. छत्रपती संभाजीनगरमधली घटना. पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करत आठ सात पैकी तिघांना पकडलं, मुलालाही सोडवलं. ठाण्यात बिबट्याचा वावर. वारलीपाड्यात बिबट्यानं केली श्वानाची शिकार. घटनेमुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. मनालीत वर्षाच्या सुरुवातीला बर्फाची चादर. नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी देशभरातून हजारो पर्यटक मनालीत दाखल. अटल टनल मार्ग हाऊसफुल. प्रिया आणि उमेश कामतचं जिममध्ये खास फोटोशूट. फिट लुक पाहून चाहते पूर्णपणे थक्क. एव्हरग्रीन जोडीचं कमाल ट्रान्सफॉर्मेशन. सोशल मीडियावर चाहते म्हणाले पॉवर कपल.